बातमी आहे मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला मामुर्डी ग्रामस्थांनी दिलेल्या पाठिंब्याची. मराठा आंदोलनाला तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज साखळी उपोषण करून जाहीर पाठिंबा मामुर्डी गावाकडून देण्यात आलाय. जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आमरण उपोषणा समर्थनासाठी मामुर्डी गावातील ग्रामस्थ साखळी उपोषण करत आहेत. तसेच सरकारकडे त्यांच्याकडून विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन राऊत, धनाजी राऊत, अनिल ठोंबरे व अनेक मराठा ग्रामस्थ उपस्थित होते. पाहुयात.
ते जरांगे पाटलांना समर्थन करण्यासाठी जरांगे पाटील आज गेले 2 महिने झाले आरक्षणाचा मुद्दा लावून धरलेला आहे त्यांनी. त्यांनी एक उपोषण पण पहिलं केलेलं आहे. आता 4 दिवस झाले ते उपोषणाला बसले, ते बिना अन्न पाण्याविना. त्यासाठी आज मामुर्डी ग्रामस्थाच्या वतीनं त्यांना समर्थन करण्यासाठी आज आपण इथनं इथे साखळी उपोषण करत आहोत. त्यामुळं लवकरात लवकर सरकारने याची दखल घेऊन सर्व मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यावं ही माझी नम्र विनंती आहे.
बोला सर.
जरांगे पाटील हे गेले 1-2 महिन्यापासून उपोषणाला बसलेले आहे. आज त्यांच्या वतीने आम्ही मामुर्डी ग्रामस्थांच्या वतीने एक लक्षणीय आज उपोषण करत आहे. तरी मराठी समाजामध्ये पण बरेचसे दुर्बल घटक, आर्थिक दुर्बल घटक आहे, इकॉनॉमिकली घटक दुर्बल आहे, तर त्यांना पण आरक्षण मिळावं असं आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा आम्ही देत आहे.